मला राजकारणामध्ये संधी मिळाली.
संगमनेर म्हटलं की जसं आपल्या कुटुंबामध्ये आपण काम करत असतो, सगळी स्वच्छता असो, बारीक सारीक काम मी शहरामध्ये करण्याचा प्रयत्न केला.
आपण संगमनेरसाठी काय करू शकतो हे मात्र कायम मनामध्ये राहतं.
आमच्या घरच्यांनी सर्वांनी सांगितलं मला की तुलाही ही संधी पुढे येऊन सेवा करायची संधी तुलाही मिळत आहे, तर ती चांगल्या पद्धतीने तुम्हाला राबवावं लागेल.
माझं शिक्षण ज्ञानमाता विद्यालयामध्ये झालं. त्यानंतर मी वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी BJ मेडिकलला गेलो. तिथं मी सर्जन झालो. संगमनेरमध्ये आरोग्यसेवा सुरू केली. आरोग्यसेवा करत असताना मला सामाजिक कामाची आवड असल्यामुळे मी संग्राम मुकबधीर विद्यालय अशा अनेक उपक्रम त्या ठिकाणी करत होतो. त्यानंतर मला राजकारणामध्ये संधी मिळाली. मी नगराध्यक्ष म्हणून अत्यंत प्रामाणिकपणाने त्या संगमनेर शहरामध्ये काम केलं, जनतेची सेवा केली. नंतर पदवीधर मतदारसंघातनं मी आमदार म्हणून निवडून आलो. या प्रत्येक पातळीवर संगमनेरकरांनी जे प्रचंड प्रेम आणि समर्थन दिलं त्याबद्दल खरोखर एक परिवार म्हणून आम्ही संगमनेरकरांचे खूप खूप आभारी आहोत. संगमनेरची सेवा करणं, संगमनेरकरांची सेवा करणं, त्यांच्यासाठी चार गोष्टी चांगलं करणं हेच आमचं उद्दिष्ट आहे आणि राहील. मी संगमनेरकरांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
संगमनेर माझी मायभूमी आहे, माझी मातृभूमी आहे. संगमनेरकरांचं आणि माझं एक अतिशय जिव्हाळ्याचं आणि मायेचं नातं आहे. संगमनेरच्या सर्व माझे प्रिय बंधू भगिनींनी, सर्व बालकांनी, त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. मला जवळजवळ 12.5 वर्ष मला नगराध्यक्ष राहण्याचा मान मिळाला. जनतेने मला नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी स्वीकारलं. आणि संगमनेर म्हटलं की जसं आपल्या कुटुंबामध्ये आपण काम करत असतो, सगळी स्वच्छता असो, काही असो, इतकं बारीक सारीक काम मी शहरामध्ये करण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि निश्चितपणे खूप प्रेम मला ह्या जनतेने दिलं. मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आमचे पप्पा डॉक्टर सुधीर तांबे, आमच्या आई दुर्गाताई आणि त्याच्या या सगळ्यांच्या सामाजिक राजकीय क्षेत्रात ते सगळेजण सक्रिय होते, काम करत होते आणि तोच वारसा खऱ्या अर्थाने पुढं चालवण्याचं एक भाग्य मला देखील मिळालं. मी आहे, डॉक्टर मैथिली आहे, आम्ही सगळेजण ते सगळं पुढं घेऊन चालवण्याचं काम करतोय. संगमनेरकरांचं आणि आमच्या परिवाराचं एक अतूट असं नातं तयार आहे. या नात्यामध्ये प्रत्येक घरोघर आमचे संबंध आहे आणि या संबंधातूनच खऱ्या अर्थाने संगमनेरकरांनीही आम्हाला अनेक वेळा जिथं जिथं गरज असेल तिथे तिथं साथ देण्याचा काम केलं आणि आम्हीही संगमनेरकरांची सेवा करण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केला. संगमनेरची सेवा करत असताना आणि कुठेही जगभर फिरत असताना आपण संगमनेरसाठी काय करू शकतो हे मात्र कायम मनामध्ये राहतं आणि ही संधी आपल्या सगळ्या संगमनेरकरांनी दिली त्याबद्दल खरं तर आम्ही सर्वजण आपले खूप खूप आभारी आहोत.
15 वर्षापूर्वी मी जेव्हा लग्न करून संगमनेरमध्ये आले तेव्हा संगमनेरचं आणि माझं नातं तेव्हाच खरं सुरू झालं. आमच्या घरी आमचे पप्पा डॉक्टर सुधीर तांबे, मातोश्री दुर्गाताई तांबे आणि सत्यजित दादा तांबे ह्यांचं लोकांची जे प्रेम जिव्हाळा बघून आणि त्यांची सेवाभाव बघून तीच संस्कार माझ्यावर पण झाले. यावर्षी आमच्या घरच्यांनी सर्वांनी सांगितलं मला की तुलाही ही संधी पुढे येऊन सेवा करायची संधी तुलाही मिळत आहे, तर ती चांगल्या पद्धतीने तुम्हाला राबवावं लागेल. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नक्कीच चांगलं काम करेन आणि संगमनेरकरांनी जी मला माझ्यावर विश्वास दाखवून मला निवडून आणलं त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचे आभारी आहे आणि मी नगराध्यक्ष म्हणून नेहमीच चांगलं काम करेन ह्याची खात्री मी नक्कीच. धन्यवाद.